Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मिनी मॅंगो केक इतके मस्त झालेले आहेत. आपण ह्याच्यासाठी ओव्हन पण वापरलेला नाही आहे किंवा पॅनसुद्धा वापरलेला नाही आहे, तरी पण अगदी छान पंधरा मिनिटात आपले हे इतके छान मॅंगो केक बनतात. अगदी मुलांनी जर आपल्याला नाश्त्यासाठी काही असं गोड त्यांना झटपट हवं असेल तर आपण हे असे मिनी मॅंगो केक त्यांना बनवून देऊ शकतो. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण झटपट पंधरा मिनिटांमध्ये मॅंगो केक म्हणजेच मिनी मॅंगो केक बनवणार आहोत. खूप छान सोपी रेसिपी आहे, झटपट होतात आणि सगळ्यांना खूप आवडेल. हा मी एका मँगोचा हापूस आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. एक कप मी मैदा घेतलेला आहे. आपल्याला जर मैदा नको असेल तर आपण गव्हाचे पीठ पण आपण वापरू शकतो, पण मैद्याने आपला हा केक फार सुंदर असा फ्लफी होतो. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि पाव टीस्पून आपण बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हे आपण मिक्स करून घेऊया आणि चाळून घेऊया. मैदा आपण चाळून घेतलेला आहे, बाजूला ठेवूया. केक बनवण्यासाठी आपण एक मिश्रण बनवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप मी हे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. आपण मिक्सरमध्ये छान घरी ग्राइंड करून घेऊ शकतो. आता हे थोडं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप दूध घालूया आणि मिक्स करूया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टेक्स्चर चांगलं येण्यासाठी आपण दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. आता ही पण आपण थोडीशी मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. मैदा घातला आहे, मैदा पण आपण छान मिक्स करूया. आपण हा केक बनवताना ह्याच्यामध्ये आपण ओव्हन वापरणार नाही आहे किंवा पॅनसुद्धा वापरणार नाही आहे. अगदी मस्त नवीन पद्धत आहे, अगदी खूप छान आहे आणि इतके छान त्याच्यामध्ये आपले केक बनतात अगदी ते पण पंधरा मिनिटात. मैदा आपण मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मँगो पल्प घालायचा आहे आणि परत आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे.
आता मँगो पल्प पण आपण मिक्स करून घेऊया. आपण हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. केक बनवण्यासाठी मी हा एक जुना तवा आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. आपण केक बनवताना आता हा आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे छान आपले हे मिनी मॅंगो केक बनतील. आता ह्याला काय तेल लावायची गरज नाही आहे, कारण का हे नॉनस्टिक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक चमचा एक टेबलस्पून मिश्रण घालायचं आहे. आपण हे आप्पे पात्रामध्ये एक एक टेबलस्पून आपण मिश्रण घालून घेतलेलं आहे. हे पूर्ण अगदी लेवल भरायचं नाही आहे, कारण का आपले हे केक फुलले की मग अगदी छान होतील अगदी, म्हणून हे थ्री फोर्थच आपण मिश्रण घातलेलं आहे. तवा आपला गरम झालेला आहे. तव्यावरती आपण हा आप्पे पात्र ठेवायचा आहे आणि मंद विस्तवावरती आपण पंधरा मिनिटं बेक करायचं आहे. साधारणपणे पंधरा ते सतरा मिनिटं लागतील बेक करायला. साधारणपणे सतरा मिनिटं झालेली आहेत. मी विस्तव बंद केलेला आहे. आता आपण बघूया. वाव, हे बघा आपले हे मॅंगो मिनी केक काय मस्त झालेले आहेत अगदी, आपण बघू शकता. हे थोडंसं थंड होऊ दे, मग आपण ह्याच्यातनं काढूया. हे बघा, थंड झाल्यानंतर आपण हे केक उलट केलेले आहेत. इतके मस्त झालेले आहेत, बघू शकता आपण. आता आपण हे सर्व करूया. आपले हे मॅंगो मिनी केक आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. इतके मस्त झालेले आहेत, नक्की करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.